नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज करूया आपण काल मुंडीचा रस्सा बघितला, त्यातच मी रक्ती करणार आहे बघा. बघा इथं रक्ती घेतली आहे, वजडी घ्या, स्वच्छ धुवून घ्या आणि रक्ती अशी फोडून घ्या हाताच्या साहाय्याने. बघा पूर्ण कुस्करून घ्या. कांदा तेलात कांदा भाजला की वजडी टाका आधी, चांगला आधी वजडी जरा हलवून घ्या, तेलात भाजून घ्या. बघा थोड्या वेळ भाजल्यानंतर ती रक्ती टाका, ती पण चांगली हलवून घ्या. बघा आणि थोडं गरम पाणी घालून शिजत ठेवा अशी चांगली. बघा थोडं पाणी घातलेलं आहे बघा मी, आता आपली शिजलेली आहे. आणि मसाला टाका जरा, जिरा पावडर आणि आपलं जे वाटण केलं आहे तीळ खोबऱ्याचं तिखट टाका जरा, तुम्हाला केवढं पाहिजे तेवढं. मीठ चवीनुसार टाका, इथलं दिसलं नाही माझं मीठ, मी टाकलेलं आहे, तुम्ही पण टाका. आणि चांगलं शिजू द्या जरा, चांगलं राट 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 पूर्ण रक्ती अशी व्यवस्थित झाली पाहिजे बघा.